ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
टिटवाळा येथील रेल्वे स्थानकाजवळील घटना. पार्किंगच्या वादातून आधी आपली बाईक पेटवली, नंतर होमगार्डने केली आत्महत्या. होमगार्ड भूषण मोरे आत्महत्या प्रकरणी 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात पोलिसांनी केला तपास सुरू. इमारतीमध्ये पार्किंगवरून सुरू असलेल्या वादामुळे आलेल्या मानसिक तणावातून एका होमगार्डने टिटवाळा स्टेशन जवळच रेल्वे ट्रॅकवर लोकल खाली झोकून देत आत्महत्या केल्याची घटना काल घडली होती. भूषण मोरे असे होमगार्डचे नाव असून तो टिटवाळा येथील उमया गॅलेक्सीमध्ये राहत होता. तो होमगार्ड म्हणून ठाणे रेल्वे पोलीसमध्ये कार्यरत होता. भूषणच्या मृतदेहाजवळ कल्याण रेल्वे पोलिसांना सुसाईड नोट मिळाली. यामध्ये भूषण राहत असलेल्या इमारतीमध्ये पार्किंगच्या वादातून 4 जणांनी त्याला मानसिक त्रास दिल्याने त्याने आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलल्याचं लिहिलं होतं. कल्याण रेल्वे पोलिसांनी भूषणच्या कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीनुसार 4 जणांविरुद्ध आज 1 मार्च रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे.
ठाणे रेल्वे स्टेशन येथे कर्तव्यास असलेले होमगार्ड भूषण लोटन मोरे यांनी काल 3:30 ते 4 वाजेदरम्यान टिटवाळा रेल्वे स्टेशन येथे आत्महत्या केलेली आहे. त्यांच्यावर सुसाईड नोट मिळालेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही आत्महत्यास प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करीत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.